veer nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
गोळेगाव जगतपुर येथे अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे पारधी समाजाच्या मुलाचा मृत्यू. 2 वर्षांपासून अर्धवट रखडलेल्या पुलाच्या बांधकामामुळे विविध घटनेत 4 बालकांचा मृत्यू. गोळेगाव जगतपूर रस्त्याच्या पुलाचं काम 2 वर्षांपासून प्रलंबित आहे. विविध घटनेत वर्षभरात 4 पारधी समाजाच्या बालकांचा आतापर्यंत मृत्यू झाला असून दरम्यान जगतपूर येथील रोनक दिगंबर पवार वय 6 वर्ष आपल्या आईसह रोनक झोपी गेला असताना त्याची आई रजनी पवार पाण्यासाठी बाहेर गेली असता रोनक उठून सदर अर्धवट पुलाच्या बांधकामाजवळ गेला. तिथे मोठमोठे खड्डे खोदून ठेवले आहेत. त्यात पाणी साचले असताना रोनक त्यात पडल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाला. त्यामुळे पारधी समाजानं शासनाविरुद्ध रोष व्यक्त करून शवविच्छेदन करण्यास नकार दिला व ग्रामीण रुग्णालयात नातेवाईकांनी गदारोळ केल्यानं काही काळ तणाव निर्माण झाला होता. पोलिसांच्या मध्यस्थीनं व सदर घटनेची माहिती मिळताच शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे युवा सेना माजी जिल्हाप्रमुख प्रकाश मारोटकर यांनी तेथे समजूत काढून मृतदेह नातेवाईकांच्या स्वाधीन केला. यावेळी पारधी समाजाचे मतीन भोसले उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांनी ग्रामसडक योजनेअंतर्गत गोळेगाव जगतपूर रस्त्यावरील पुलाचं बांधकाम 2 वर्षांपासून रखडलंय. त्यामुळे निष्पाप पारधी समाजाच्या बालकाला जीव गमवावा लागला. तात्काळ पुलाचं काम सुरू करण्यात यावे व संबंधितांवर गुन्हा दाखल करून कार्यवाही करण्याची मागणी यावेळी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे युवासेना माजी जिल्हाप्रमुख प्रकाश मारोटकर यांनी केली आहे.